दिनांक सात मे रोजी चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ याचं मतदान आहे तर धाराशिव विरोधी पूर्ण मतदार त्याचबरोबर अवसह या विधानसभा मतदारसंघातील जेवढे मतदार आहेत त्या सर्वांना मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो की आपल्याला अतिशय आपल्या संविधाना दिल्ली अतिशय हा मौलिक असा अधिकार आहे त्याचा जास्तीत जास्त मोठ्या संख्येने आपण वापर करावा त्याचबरोबर मोठ्या संख्येने आपण नऊ मतदार त्यांच्या नोंदणी आपण केलेली आहे त्या सर्व नऊ मतदारांना सुद्धा मी आवाहन करतो की मोठ्या संख्येने आपण त्या दिवशी आपल्या जवळच्या ठिकाणी नाव आहे अशा मतदान केंद्रात जावं अशा मतदान केंद्रावर जगा लागणार सावली आहे पाणी आहे आणि तुमच्यासाठी आवश्यक असलेले वॉटर फॅसिलिटेशन बुथ ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या नाव कुठे आहेत तुमच्यासाठी वोटर स्लिप आहे याची सर्व माहिती आहे आणि सर्व सुविधा आम्ही जिल्हा प्रशासनाने त्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आहेत तर पुन्हा एकदा जिल्ह्यातील सर्व मतदारांना सगळ जी विनंती करत होती मोठ्या संख्येने आपण या सात मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या वेळेमध्ये आपलं मतदान आहे या वेळेमध्ये मतदान केंद्रात जाऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावा धन्यवाद